मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून भारतीय जनता पार्टीसाठी एकंदरीत सर्वात मोठी धक्कादायक बातमी सध्या समोर येते. भारतीय जनता पार्टीचे देशातले सर्वात मोठे नेते नरेंद्र मोदी, स्टार प्रचारक यांच्या मुंबईतील सभेला मुंबईकरांनी धुडकारले. एकही माणूस नसल्याने या सभेचा सध्या व्हिडिओ ट्विटर, फेसबुक, इन्स्टा, सगळ्या युट्यूबवरती प्रचंड प्रमाणात होते व्हायरल. नरेंद्र मोदींची मुंबईतील रात्री झालेली सभा नेमकी कशी होती, या सभेत नेमकी किती माणसं होती, माणसं होती का नव्हती, हा देखील सध्या प्रश्न भाजपलाच पडला. यामुळे भाजपा मुंबईतून सगळ्याच जागांवरती पडणार का, हा मोठा प्रश्न. बघूया काय आहे नेमका व्हिडिओ. मित्रांनो, हा आहे काल रात्री उशिरा झालेल्या नरेंद्र मोदींच्या सभेचा व्हिडिओ. इथे समोर नरेंद्र मोदीजी बोलत आहेत, मात्र लोक समोर कोण आहेत का हे आपणास दिसतंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपची झोप उडवणारी ही सभा आता खूप मोठी धक्कादायक मोडवरती आली. या सभेला खूप मोठी गर्दी होणार असल्याचं सध्या भाजपच्या नेत्यांनी सांगितलं होतं. मात्र या सभेला मुंबईकरांनी खूप मोठ्या प्रमाणात धुडकारल्याचं सध्या चित्र आहे. पहिल्यापासून ते शेवटपर्यंत खुर्चीवर बसायला कोणी तयार नाही. माणसं आणली परंतु खुर्च्या अख्ख्या रिकाम्या, असं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, नेमका या सभेचा नरेंद्र मोदींचा आवाज आपण बघूया की नेमकी सभा कशी चालू होती. आपण हा व्हिडिओ बघूया.
कि मेरी चुनावी सभा कम है. आज तो मैं महायुति की सरकार जब बनेगी, नतीजे आने के साथ 10 दिन में, मैं उस महायुति की सरकार की शपथ समारोह का आपको निमंत्रण देने के लिए आया हूं.
मित्रांनो, यावरून आपणास अंदाज आला असेलच, भारतीय जनता पार्टीला मुंबईत, महाराष्ट्रात खूप मोठा फटका बसणार असल्याचं चित्र दिसतंय. आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या गादीवरती उद्धव ठाकरे बसतील की पुन्हा देवेंद्र फडणवीस? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.